मंडळी, फायनली सुरमई फ्राय इली असा, त्याच्यानंतर टायगर प्रॉन्स तंदुरी इली असा. त्या बारक्याकडे थांबू जमना. घेतल्यानंतर सुरमई आणि प्रॉन्सची टेस्ट घेते. पहिली टायगर प्रॉन्स, कारण की माझी लई इच्छा होती टायगर प्रॉन्स खाऊची, ते बरेच दिवस खाऊक नाही भेटलेली. तर मस्तपैकी खाऊया, मोठी टायगर प्रॉन्स असा. तर मंडळी, दुर्वा एकदम गुंग झाली आहे,
मस्त आहे.
मन लावून खाता एकदम. दुसरं ग्रीन पॉपलेट आपली वाट बघता. नमस्कार मंडळी, मी ओमकार तुमचं स्वागत करतो आपल्या मराठी यूट्यूबच्या एका नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये. आता दिवाळी संपली आहे, फराळ विराळ खाऊन सगळे टमटमीत झाले असतले. आणि बरेच दिवस बायकोची फरमाईश होती की काहीतरी मासे खाऊक जाऊया छानपैकी, पण दिवाळीमुळे किंवा बाकीच्या प्रोग्राममुळे काही जाऊक मिळत नव्हता. आणि आता फायनल दिवाळी संपली असा आणि आता आम्ही जातलो मासे खाऊ. तर आता मासे खाऊ काही जातलो ह्या तुम्ही बघा, पुढे व्हिडिओ बघत राहा. एकदम जबरदस्त जागा असा जिथे मासे खूप साऱ्या प्रकारचे भेटतात आणि सगळ्या पद्धतीचे भेटतात. तर आपण जाऊन बघूया की आपण कोणते मासे भेटतात आता. तर बायको विचारा की खंय चाललो, पहिला तिका माहिती असं काय बघूया. तर आता सगळी तयारी केल्यानी असा आणि बारक्याची पण तयारी झाली आहे. तर काय काय खायचं आज?
सुरमई,
सुरमई आणि
क्रॅब.
क्रॅब. हां, तुला काय खायचं?
क्रॅब.
हां, क्रॅब. हां, तर चला मंडळी, आता तयारी झाली आहे आणि दुपारचे 3 वाजले असत. आता निघूया आणि पट थंयसर पोचूया आणि बघूया की गर्दी हा की नाही, कारण की आज वार असा त्याच्यामुळे गर्दी तर असतली हा. पण चला बघूया, जाऊया आज काय काय खाऊ भेटता. चला. चला मंडळी, आम्ही पोचलो आणि धमाकेदार पाऊस चालू आहे. अक्षरशः भिजतच इलो आता, भिजलो आता. 3:15 झाले. तुमका देखवते पाऊस पडता. दिवाळीनंतर तो पाऊस सगळा पडला. थंयसर वॉटरफॉल असा. चल, हां हां, चल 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 चल. तर मंडळी चला आतमध्ये जाऊया, लेट झालो ऑलरेडी. मासे फिश खा.
वो रिझर्व आहे व्हॉट्सअप. तर चला मंडळी, दुपार झाल्यामुळे मंडळी बारक्याक मासे खूप आवडले आहेत हयसर. छोटे छोटे मासे. फिश टँकच्या बाजूचीच जागा भेटली हयसर गेट असा. तर आता बसूया, मेनू बघूया. आणि बसल्यानंतरचो एक्सपिरियन्स पहिलं खूप छान असा, कारण की प्लेट एकदम सी शेल म्हणजे शंखाची जी शेपमध्ये वगैरे अशी प्लेट असा वेगळ्या स्ट्रक्चरमध्ये सी प्राईड लिहिला आणि प्रॉपर एकदम फाईन डाईन रेस्टॉरंट असा. बारको हयसर बसलो. दुर्वा आता मेनू कार्ड बघता, मेनू कार्डमधून काय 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 शोधून काढताली. आता बऱ्याच दिवसाची इच्छा बाकी होती. दररोज बुधवार आणि रविवारी दुर्वा माका बोलूची की चल आपण काहीतरी मासे खाऊक मस्त जाऊया, आणि गर्दी असल्यामुळे हा नेहमी राहून जायचं. तर आता आम्ही फायनली वेळ काढून गेलो. तर आता काहीतरी दणदणीत खाऊया माशांमध्ये. तर चला. हां, याका फिश दिसत आहे सर. मस्त मोठं फिश टँक असा. हां, पोहतायत पोहतायत मासे पोहतायत. हां, पोहतायत. तर म्हणजे मेनू कार्ड बघलो. मेनू कार्डमध्ये खूप सारे व्हरायटी असतात आणि आम्ही त्याच्यामध्ये मागवलं टायगर प्रॉन्स तंदुरी मागवलं आणि पापलेट मागवलं आणि त्याच्यानंतर सुरमई मागवलं. ह्या स्टार्टरमध्ये मागवलं. तर आता बघूया इल्यानंतर त्याची कसं असतं. इल्यानंतर बघूया त्याची एक्झॅक्टली कंडिशन काय, म्हणजे खाऊ कसा, प्रेझेंटेशन कसा. पण ॲक्च्युली फाईन डाईन असल्यामुळे जबरदस्त असताना असा अपेक्षा असतात. आणि 3:30 वाजले वाजू केले आहेत, त्याच्यामुळे आता मेन कोर्सची ऑर्डर द्यायची. आता मेन कोर्स पण बघूया. आता मेनू कार्ड रुद्र बघता मेनू कार्ड, मग बघूया काय सांगता. दुर्वा वाट बघता जेव की आता की नाही. आणि बाहेर लोक असं ते जेवण चालले. आता पाऊस आता थांबलो, बारीक बारीक पाऊस चालू, त्याच्यामुळे थांबले असं. तुम्ही रेस्टॉरंट बघता, खूप मोठा रेस्टॉरंट असा. मंडळी फायनली सुरमई फ्राय इली असा, त्याच्यानंतर टायगर प्रॉन्स तंदुरी इली असा आणि पापलेट ग्रीन मसाला येवचो. त्या बारक्याक थांबू जमणार नाही, तर आम्ही आता ताका घे. खाशील सगळं? काय खाशील? तर म्हणजे टायगर प्रॉन्समध्ये 4 मोठे टायगर प्रॉन्स येतात आणि सुरमई फ्राय आता दुर्वा चालू करता. तर चालू चटणी मस्त दिली मी, असं एकदम अँटिक वाटी असा ना.
बेस्ट आहे. तुला देऊ?
दे दे दे, वाढ मला वाढ. तुला भरवता. तिखट असेल बाबू, हा भाग आहे. कसा खाशील?
थोडीशी.
हे सांगू? तुझी सर्व करतो.
टू फिश काढू.
एक ही काटो चलेगा, दो ही करना इसको फिर. हा, आता मी भरवतो, थांब तुला. Thank you. तर चला मंडळी, बारक्यान प्रॉन्स, टायगर प्रॉन्स खाऊक चालू केला ना. कसं आहे बाबू? इथे बघ, छान आहे. हां, माका मोबाईल देखवला. हां, चल दुर्वा सांग जरा. पहिलो मान दुर्वाचो.
फ्रेश आहे.
तर मंडळी चला, फायनली बराच वेळ वाट बघितल्यानंतर सुरमई आणि प्रॉन्सची टेस्ट घेत आहे. पहिली टायगर प्रॉन्स, कारण की माझी लई इच्छा होती टायगर प्रॉन्स खाऊची, तर बरेच दिवस खाऊक नाही भेटलेली. तर मस्तपैकी खाऊया. मोठी टायगर प्रॉन्स असा एकदम जबरदस्त टेस्ट. हा ठेव, बारक्याक देते. हे ठेव, हे ठेव, हे ठेव. तर एकदम मस्त शिजली असं. बारक्याक देखवतो. ठीक आहे, क्रॅब आहे क्रॅब. सुरमई तो मोठा तुकडो येलो ना, म्हणजे माझ्या हातापेक्षा मोठा तुकडो होतो. खाऊन बघूया. दुर्वांत खाल्ल्यान एकदम फ्रेश बोलता, तर मी खाऊन सांगता तुमका कसं. मस्त फ्राय झाला, जबरदस्त फ्राय झालो, एकदम एकदम सॉफ्ट. बारको खाता का बघूया. थोडा तो रंगलो असा. हे घे, घे. तो त्याच्यानं खा. त्याका त्याचीच स्वतः खाऊचे. ते का ते नको खाऊ, ते नाही खायचं, हे खायचं, हा पार्ट खायचा. थोडीशीच लावा चटणी. वाव, छान आहे, छान आहे, छान आहे. तर चला मंडळी, अजून पापलेट यायचा. आणि पापलेट इला फायनली. तर मंडळी दुर्वा एकदम गुंग झाली आहे,
मस्त आहे.
मन लावून खाता एकदम. तर सर ग्रीन पापलेट आपली वाट बघता. बारक्यानं प्रॉन्स तंदुरीवर ताव मारला ना एकदम. हे घे, माझा कार्यक्रम एकदम जोरात चालू आहे. जबरदस्त पापलेट, जबरदस्त सुरमई असा पापलेट आहे, जबरदस्त सुरमई असा एकदम बघताच तुम्ही एकदम माव्यासारखी. तर मंडळी आता सुरमई आणि पापलेट दोघांका फस्त करतो. दुर्वाने सुरमई संपवलं आहे, पण आता पापलेटची टेस्ट दुर्वा सांगताली आपलं. सांग जरा, एकदम ग्रीन कलरचा पापलेट असा सणसणीत. सुरमई की पापलेट?
दोन्ही मस्त.
एकच.
हे
दोघांपैकी एकच डिश मागवायची आहे.
सुरमई आपण फ्राय मागवलेलं, तवा फ्राय मागवला.
हां,
हे तंदुरी आहे.
दोघांचं फील वेगळं असा.
वेगळी आहे, वेगळी आहे. तो खा.
एकदम सॉफ्ट हा, मजा आली. पण त्याला ते ग्रीन नाही द्यायला पाहिजे ना. काय करूया? त्याला मंडळी मेन कोर्समध्ये प्रॉन्स बिर्याणी मागवलं. दुर्वाची चालू झाली आहे, माझा अजून संपत नाही आहे. मी मन लावून खातो एकदम, मन लावून खातो. तर दुर्वाचा सगळा संपला. आता दुर्वा बिर्याणी कशी झाली आहे सांगताल या. प्रॉन बिर्याणी हा चांगली आहे काय? The perfect combination. तर मंडळी प्रॉन्स बिर्याणी मागवलो, एकदम एकदम दाणेदार दिसता. आता ह्यातली प्रॉन्स खाऊन बघतोय. प्रॉन्स तर इतकी एक नंबर असा ना. ह्याच्यातली प्रॉन्स आणि टायगर प्रॉन्स दोन्ही पण जबरदस्त होती. बारक्यान दोन टायगर प्रॉन्स खाल्ल्यान सुरमई आणि हलवो, सुरमई आणि पापलेट चालू असा. जबरदस्त बिर्याणी हा.
तर मंडळी, आता आम्ही जेवून निघालो आणि 4 वाजले, त्याच्यामुळे हॉटेलचा किचन बंद झाला. आम्ही सगळ्यात शेवटचे होतो, पण बसूक एक नंबर जागा भेटली. आणि दुर्वा कसा वाटला बघा. दुर्वा, कसा वाटला बा?
खूप छान होता, मस्त.
काय काय आवडलं तुका?
जेवण पण मस्त. वॉशरूम.
वॉशरूम. वॉशरूम एक नंबर, 5 स्टार हॉटेलसारखं वॉशरूम असतात. जेवणाबद्दल सांग.
जेवण पण मस्त होता. छान.
सगळा काय आवडलं?
सुरमई आणि प्रॉन्स, टायगर प्रॉन्स,
तर मंडळी, माका प्रॉन्स बिर्याणी आणि काय होतं,
पापलेट.
टायगर प्रॉन्स तंदुरी एक नंबर होती. पापलेट तर जबरदस्त, पापलेट तर नेहमीच जबरदस्त असतं आणि सुरमई एक नंबर होती. तर तुम्ही इलाज तर नक्की ट्राय करा. आणि आम्ही आता पोटभर पोटभर जेवलो, आता आम्ही निघतो हयसून. जो व्हिडिओ तुमका आवडलो असा त्या व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करू विसरू नका. चला आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय कर, बाय बाय कर, बाय बाय, पुन्हा भेटू.
काय का रुद्रा? त्यांना बाय बाय कर.
चला.
झोपू.